म्हणजे किल्ले कोणाचे नाहीत आणि भारतीय जनता पक्षाने आता परवानगी दिली ना ते ह्यांचे नामोनिशान साफ करून टाकावं. भाईंदरला मायरा मेंडोसाला महापौर मीच बनवली होती, गिलबर्ट मेंडोसाच्या मुलीला बनवली. इथे सुद्धा राष्ट्रवादी असताना नजीब मुल्लाला दोन मतं फक्त ती ती त्यांना सटकवले, नाहीतर इथला पण महापौर नजीब मुल्ला झाला असता. म्हणजे काय झाले, नवी मुंबई, ठाणे, भाईंदर, उल्हासनगरला <clears throat> त्या ठिकाणी कलानीची ज्योती कलानी महापौर होतीच. पुंडलिक म्हात्रेला ज्या अखंड काँग्रेस असताना डोंबिवली कल्याणमध्ये नगराध्यक्ष कधी काँग्रेसचा होऊ शकला नाही, त्या पुंडलिक म्हात्रेला महापौर मी बनवला होता. पुढे म्हणजे मग काय राहिलं, जिल्हा परिषद त्यावेळेला राष्ट्रवादीची होती, जिल्हा सहकारी बँक टीबी ठाणे जिल्हा सहकारी बँक राष्ट्रवादीची होती. म्हणजे किल्ले कोणाचे नाहीत आणि भारतीय जनता पक्षाने आता परवानगी दिली ना ते ह्यांचे नामोनिशान साफ करून टाकावं, हे मी आज परत बोलतो. फक्त काय, आम्ही भारतीय जनता पक्ष शिस्तीचा पक्ष आहे म्हणून आम्ही आम्ही ते आदेश मानतो. काय बोललो मी, आम्ही आदेश मानतो. मना मनाला नाही पट न पटताना हे कार्यकर्त्यांनी सहन केलेले पक्षाकरता, पक्षाच्या नेतृत्वाच्या आदेशाकरता, असं माझं मत आहे. आणि ते आता हे मी बोलतो याचं ट्रान्सलेशन हिंदी इंग्लिशमध्ये सगळीकडे होऊन जातं. हा.